नमस्कार, आज आपण आहोत कुरखेड्याच्या आठवडी बाजारामध्ये. थोडंसं नवल वाटतंय ना, कुरखेडा नगर पंचायतचा आठवडी बाजार. शहरीकरण झालेलं आहे कागदावर, कायदे बदलले, नुसते टॅक्स वाढलेले आहेत आणि सुविधेच्या नावावर नुसती घाण आमच्या नशिबी आलेली. बघा, इथं दर शनिवारला आठवडी बाजार भरतो आणि या आठवडी बाजाराच्या लिलावासाठी नगरपंचायत लाखो रुपये वसूल करतं. तुम्हाला काय वाटतं, त्या लाखो रुपयाच्या मोबदल्यात नगरपंचायत सुविधा देतं का हो?
नाही, एक धंदा नाही होय. सफा रोड असा खराब होऊन गेला. त्याला का समजे नाही का? 150 रुपये, 250 रुपये पाच जाते आमची. 250 रुपये पाच जाते ना तीन दुकाना मिळून.
कुरखेड्याचा आठवडा बाजार म्हणजे परिसरातील लोकांसाठी एक असा दिवस ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वळसा व परिसरातून व्यापारी येऊन दुकानं लावतात, आपलं भाजीपाला विकतात आणि आपला उदरनिर्वाह करतात. या भागामध्ये ज्या पद्धतीनं घाण पसरलेली असतं, त्यानंतर दुकानदारांचं पण म्हणणं आहे की ग्राहक दुकानापर्यंत येत नाहीत. त्यांनी लावलेल्या दुकानाचा पास पद्धतशीरपणे नगरपंचायत वसूल करतं, परंतु कित्येकदा बोलून सुद्धा या बाजारामध्ये एक घमेल मुरुम पण टाकण्याची सूध नगरपंचायतला येत नाही. किती घाण हो बघा. हे काय आहे? हे प्रशासनाचं नियोजन आहे का? हे प्रशासन असं चालतं का? नगरपंचायत नुसती ठेकेदारीसाठी झाली का? म्हणजे नागरिकांना सुविधाच द्यायच्या नाही आहेत आणि नागरिकांनी ओरडून ओरडून ओरडायचं किती? आणि बघा, दुकानं थाटून आपलं व्यवसाय करणाऱ्या लोकांना खरंच या चिखलातून लोक येऊन दुकानात उभे राहतील का? आणि या पद्धतीची घाण कुरखेड्यात असतं आणि या बाजारात लोकांना किती त्रास होतो याचा थोडंसंही विचार नगरपंचायत करत नाही का? हे असं प्रश्न आहे ज्याचं उत्तर अजून मिळालेलं नाही.